बेसन पिठामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची, मीठ आणि खायचा सोडा थोडासा टाकला. मी पावाची भजी दाखवते करून आणि शेकटाच्या शेंगाची आणि मिरचीची अशी तीन प्रकारची भजी तुम्हाला दाखवणार आहे करून. बघा कशी करते, आता डायरेक्ट तळताना दाखवते. पावाची, मिरचीची आणि शेकट्या शेंगाची भजी दाखवते मला कशी करते. बघा, ही मी शेंगाची भजी दाखवते. ते कधी खाऊ नाही बाबा, ते खायला बनवलं. कशी वाटली माझी भजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. पावाचे, शेकट्याचे शेंगाचे आणि मिरचीचे तीन भजी केले. नक्की कमेंटमध्ये सांगा मला कशी वाटली ती. काय नाही टाकलं मी, कांदा टाकला, मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि थोडासा सोडा टाकला. मिक्स करून टाकली तळायला. बघा तुम्ही करून कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये.
कशी वाटली माझी भजी बघा मिरचीची. ही शेकटाच्या शेंगाची आहे, मस्त शेकटाच्या शेंगाची झाली बघा. ही पावाची आहे. कशी वाटली माझी भजी नक्की लाईक करून सांगा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. कशी वाटली माझी भजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला.